नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 June 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज ग्राउंडवरती 4 लाईन या पिकअपच्या आणि जवळपास 9 ते 10 लाईन या ट्रॅक्टरच्या आणि उर्वरित जी आवक आहे आज शेडमध्ये. पहिले निलाव आज ग्राउंडवरती चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारावर बघायला मिळतील ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. पहिले आपण ट्रॅक्टरचा व्हिडिओ टाकलाय, नंतर पिकअपचा व्हिडिओ टाकलाय, जेणेकरून सरासरीचा एक अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजार तुमच्यापर्यंत येऊन जातील. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नगापासून सगळे बाजारावर वेळ बघायला मिळतील. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारावर वेळ. बोला दादा, काय भाव गेला आपला आज? 2090 रुपये गेला. कुठला कांदा आहे आपला? रसलपूरचा कांदा आहे, 2090 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. याचं बियाणं सांगता येईल का?
बियाणं शेतकरी बियाणं सांगा ना, घरगुतीचे.
घरगुती. चाळीमधला आहे का बाहेरचा? चाळीमधला कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला माऊली हा? 900 रुपये गेला मित्रांनो रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे. कुठला आहे कांदा आपला? बोपेगावचा कांदा आहे. ठीक आहे. पावसाने झाला का असा वाल? उन्हाने झाला. ठीक आहे. माऊली, गोल्टी किती गेली? 870 रुपये गोल्टी. क्वालिटी बघू शकता, गोल्टी सुपर कलर मध्ये. खात 600 रुपये गेली खात.
600 रुपये.
कुठली दादा? 1351 रुपये, 1350 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज कांदा आहे. कुठला दादा कांदा? नारायण टेंबीचा कांदा आहे. काय बघायला? गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये. किती? 1599, 1600 जवळपास. कुठला आपला कांदा? वावीचा कांदा आहे. ठीक आहे. काका, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45-50 प्लस साईज आहे. कुठे शेतकरी?
1890.
1890, 1900ला 10 रुपये कमी. कुठला आपला कांदा कुठला आहे?
वरखेडा.
वरखेड्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का आपल्याला?
बियाणं सांगते ना.
काय परिस्थिती वाटते आजची? मार्केट कसं काय?
चांगले.
सरासरी बरं आहे, चांगले माल.
शेवटी माल पाहून आहे मार्केट.
ठीक आहे. याचं बियाणं कोणतं नाही सांगता येणार का?
सासवडून आणली फुकट या बाबा.
हो हा का? ठीक आहे, म्हणून चांगले झाले. 900 रुपये गेला मित्रांनो रिजेक्शन मध्ये, ॲव्हरेज माल आहे. कुठला आला कांदा? काय बघायला काका? 951 रुपये. हा मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज मध्येच आहे, 950 रुपये. वर उंबरखेड. दादा गोल्टी 700 रुपये. कुठली गोल्टी? कुठली आपली? नारायण टेंबीची गोल्टी. काय बघायला? 1570 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे. नारायण टेंबी. ओके, 900 रुपये रिजेक्शन मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बहादुरी का?
किती गेला काका? 1200, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची ॲव्हरेजमध्ये. कुठला आहे कांदा?
चिंचखेड.
चिंचखेडचं. परवडते काका या भावामध्ये?
कायच परवडत आहे?
परवड काय वाटते परिस्थिती?
पाऊस झाला, कांद्याचं नुकसान किती झालं, हं? काय परवडत आहे?
त्याच्यात भावही नाही पाहिजे तेवढे,
त्याच्यात भावही नाही. कमीत कमी 2-2.5 हजार तरी मार्केट पाहिजे होते.
जायला पाहिजे होते.
मग आता काय हो, मग नुकसान किती झालंय?
आता पण आहे, पण ते जे एकदम कमीत कमी मालाला जातं ते चांगले पाहिजे.
त्या नुकसानाच्या हिशोबाने हा भाव काहीच नाही ना, खर्च सुद्धा निघत नाही.
बरोबर आहे. या भावात तर काहीच परवडणार. 1000 1200 रुपये काहीच परवडणार.
काय काय 1000-1200 काय येतं? आज खताची गोणी 2000 रुपये
कांदी साठवली का विकून टाकली सगळी?
विकू राहिलो.
ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद. 501 रुपये. ठीक.
1400.
1400 रुपये. चाळीमधला आहे का? चाळीमधला कांदा आहे मित्रांनो. 1400 रुपये, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पत्ती चांगली, पण पावडरमुळे थोडासा बुरका झालाय. पिंपळगाव तुमका?
पिंपळगाव.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. का
614 रुपये.
614 रुपये. खादीमध्येच आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 614. करंजवन काय गेले आज?
530 रुपये.
530 रुपये गेली खाद.
डिझेल कांदा आहे असं.
ठीक आहे.
सगळी वाहून दिली आमच्या.
काय आनंदित आहे का आज?
आज थोडा नाराज आहे, म्हणजे थोडी अपेक्षा होती 800 रुपये जायला लागत होता, कारण ते काय होतं, ट्रॅक्टर भरायचे 600 रुपये घ्या, त्या काढायचे 6000 रुपये एकर आहे, त्याच्यात काहीच राहणार नाही.
बरोबर आहे. हां हां. भाडं भाडं
4000
4000.
7,000 रुपये एकर झाले ते. 7,000 रुपये ठीक आहे.
पैसे. तसं पाहिलं तर कांद्याचं थोडं त्या दिवशी बरा गेलता, 1500 गेलता तेव्हा आनंदात होतो, पण आज जरा दुःख झालंय, पण माल नाही त्याच्यामुळे करंजवन.
हां हा ना. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. रुपये. ठीक आहे. खा दे 500 रुपये. 1200, पूर्ण 1200 झाला. कुठला आहे कांदा? दोन गावांचा कांदा आहे. ठीक. 1400, 1400 रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. दोन गाव वाडीचाच आहे का? बियाणं कोणतं यायचं नाही माहिती. ठीक आहे, धन्यवाद.
1561.
1561 रुपये झाला. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा हा? तालुका कोणता?
तालुका कोणता काही शेतकऱ्याच माहिती हो.
ठीक. हा 1651 मित्रांनो. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. मोरकुट, मोरकुट कुठलं गाव? मोरकुर सटाणा. ठीक. 1551 रुपये. तुमचा आहे का बाबा? 1551 रुपये झाला. 1550 रुपये कांदा. ठीक आहे, सटाणाचाच आहे. ठीक. काय गेला माऊली हा?
1781.
1781 रुपये. 1800ला जवळपास 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. ड्राय माल एकदम. कुठला कांदा आहे आपला?
वरळी.
वडाळीचं. बियाणं कोणतं काकी?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणे. ठीक आहे. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
काही डाऊन आहे.
म्हणजे आज कांदा जवळपास 2004
काल हा कांदा गेला होता 2200 रुपये.
2200 रुपये गेला होता. आज 1800 रुपये गेला.
आज 1800.
ठीक. 200-300 रुपयाने आज डाऊन आहे भाऊ.
डाऊन डाऊन.
म्हणजे कालपासून थोडंसं डाऊनच. ओके, धन्यवाद.
1690 रुपये, 1700ला 10 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी कांदा सारखा आहे. कुठला आता कांदा? घरगुती बियाणं आहे, सुरगाणा. ठीक आहे, धन्यवाद. 1390 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे बाबा कांदा आपला?
हा, देवळा.
तुम्ही आणला का स्वतः ट्रॅक्टर? तुम्ही घेऊन आले ट्रॅक्टर? ठीक. आणि परवडते का या भावामध्ये? परवडते?
नाही ना, परवडत नाही, मग त्याला काय करावं?
हा ना. आणि साठवले का कांदे तिकडे?
हा, साठवले.
कसं काय मालांची परिस्थिती कसं काय?
हा, नाही, चांगली आहे.
ही चाळीमधली आहे का बाहेरचे कांदे?
नाही, चाळीमधली.
चाळीमधली. काही खराब निघताय का?
काहीच नाही.
आता सध्या नाही निघते.
नाही.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 1361 रुपये गेला मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. करंजखेड का? काय गेला? 2251, 2251 रुपये झाला. 2251, 22.5 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? सापुतारा, गुजरात. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. तिकडून किती किलोमीटर पडतं दादा तुम्हाला? हां, 80 80 का 2 80 किलोमीटर.
80.
ठीक आहे, 80 किलोमीटरवरून येतो. सुपर क्वालिटी कांदा. हे चाळीमधला आहे का बाहेरचा आहे दादा? बाहेरचाच कांदा आहे. ठीक आहे. 2190, 2200ला 10 रुपये कमी गेला. 2190 रुपये. क्वालिटी आहे सुपर क्वालिटीमध्ये. कलर बघू शकता कांद्याचा. बियाणं कोणतं आहे माऊली? नाही सांग, प्रशांतच आहे. ठीक आहे, 2190 रुपये. चाळीमधला आहे का दादा का बाहेरचं आहे? ओके. 1200 रुपये गेला. गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1200 रुपये. कुठले दादा? पिंपळस. किती गेला हो दादा? 1900 रुपये, 1900 रुपये. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? तालुका कळवण तालुका. काय गेला शिंदवडकर? 1201 रुपये. हा पण गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1201 रुपये शिंदवड. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज चांगली, क्वालिटी चांगली, डबल पत्ती, कलर चांगला आहे. 1960 रुपये. कुठला आता कांदा? शिंदवडचा कांदा, 1960 रुपये. कुंभारीकर किती गेला आज? 1440 रुपये. 1440 झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता.
1425.
1425 रुपये, 14.25 रुपये झाला. ॲव्हरेज मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. देवठा कारसुळचा आहे. कारसुळच ना? किती गेला माऊली हा?
1685.
1685 रुपये. ठीक आहे, 1700ला 15 रुपये कमी गेला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. गाव झोपूळ.
हो, यांना घ्या ना फोटो मध्ये, यांना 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 यांना.
कोण आहे?
या बाई शेतकरी,
हा, बियाणं कोणतं आहे दादा?
हा, बेलाच
बियाणं कोणतं आहे आपलं?
ब्रँडेड शेतकरी आहे.
आहे.
बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे. कसं काय कांदा निघाला यावर्षी?
चांगलं निघालं.
मार्केटची काय परिस्थिती वाटते आजची?
मार्केट डाऊन झालंय आज.
तरी किती नाही आज सरासरी?
400 रुपयानं.
200-300 रुपयाने मार्केट कमी झालं.
हा, डाऊन झालं.
ठीक आहे, कमी आहे आज दररोज.
हाच कांदा 1800-1900 रुपये गेला काल.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. काय गेला माऊली?
1600 गेला.
1600, 1600 पूर्ण झाला. 1601 रुपये. चांगला कांदा आहे, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. वडनेर.
वाढणार.
ठीक. 21.5, 2150 रुपये. डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता. 2140 रुपये. ठीक. वाडाळी भुईचा आहे का?
चाळी मारलाय काका कांदा? ठीक आहे. किती गेला भाव? 1280 रुपये. ठीक. मित्रांनो, आज पिकअपमधील आपण ग्राउंडवरती निलाव चालू झाले. दुसऱ्या लाईनीपासून व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला क्वालिटी सगळे बाजारभाव जाणून घेऊ. याची क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा. किती गेला माऊली हा? किती गेला?
1551 गेला.
1551 रुपये, 1550. कुठला आता कांदा? कुठला आपला? तालुका? दिंडोरी तालुका. 1200 रुपये. ठीक आहे, 1200 रुपये जाईल. खाकी कलरमध्ये कांदा आहे, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे काका कांदा? ठीक. काय बघायला? 1400 रुपये. कुठला आपला कांदा? ठीक. किती गेले काका? काय बघायला?
1480.
1486 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. कुठला काका कांदा आपला? 1600, 1600 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये 1600. कुठला आहे दादा कांदा? तालुका? सटाणा. याचं बियाणं कोणतं आहे? ठीक आहे. किती? 1451. कुठला आहे कांदा? हा सटाण्याचा कांदा आहे. 1451 रुपये, 1450. क्वालिटी बघू शकता. चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे? चाळीतला आहे. हा 1400 रुपये झाला. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याच्यामध्ये गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे आता कांदा आपला?
नरेगाव.
तालुका?
दळवट.
दैवत. तालुका कोणता?
कळवण.
कळवण तालुका. ठीक. चाळीमधला आहे का बाहेरचा? चाळीतला आहे का बाहेरचा?
चाळी.
हा 2000 रुपये झाला मित्रांनो. पूर्ण ड्राय माल आहे, क्लीन माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर डबल पत्तीमध्ये एक्सपोर्ट स्टोअरसाठी चालणार आहे. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
करंजाळी देवपाडा.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
परशान.
ठीक, प्रशांतचं बियाणं. किती गेला?
आपला गेला 1400.
हा 1400 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? उंबरखेड, पिंपरखेड.
पिंपरखेड.
ठीक, ओके. हा किती गेला? 1700 रुपये, 1700 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
तळेगाव.
तळेगाव. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे?
बेलूर.
आणि चाळीमधला आहे का बाहेरचा आहे?
नाही, बाहेर सगळे.
ठीक आहे, बाहेरचाच आहे, चाळीमधला आहे. 1800 रुपये गेला मित्रांनो कांदा. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? सुरगाण्याचा कांदा आहे. ठीक आहे. चोपडा माल आहे, मीडियम साईज मध्ये 1800 रुपये. याचं बियाणं कोणतं आहे? चाळीमधला आहे का बाहेरचा आहे? हा? 1700 रुपये, 1700 रुपये. मीडियम साईज आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. गाव कोणतं? ठीक. काय बघायला दादा? 1400. चाळीमधला आहे का? ठीक आहे, 1400 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्नीमध्ये थोडा ॲव्हरेज माल आहे मीडियम मध्ये. कुठला आहे आता कांदा आपला? रानवडचा. 1725 हा गेला. आणि आपला किती गेला?
1670.
1670 रुपये. याच्यामध्ये थोडा मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आपला? तालुका?
कोपरगाव. किती किलोमीटर आहे?
70 किलोमीटर.
70 किलोमीटर आहे. ठीक. चाळी मारलाय का बाहेरचा? ठीक. काय गेली गोल्टी दादा? 1100 रुपये गोल्टा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. कुठले दादा? ठीक आहे. आणि कांदे विकले का साठवले?
साठवलेले.
ठीक आहे, धन्यवाद. का 501 रुपये. 1460, 1460 रुपये. पिकअप मधला कांदा आहे. कुठला आहे आता कांदा आपला? दसवेलचा आहे. साक्री तालुका?
नाही.
ठीक आहे. बागलांमध्येच आहे का? आणि चाळीतला आहे का बाहेरचा आहे कांदा? बाहेरचा होता. ठीक आहे, धन्यवाद. माल कस काय तिकडं? टिकू राहिले का चांगले?
खराब होऊन राहिला हीटमुळे खराब.
हा, किती गेला माऊल्या?
1360.
1360 रुपये. 1360 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा ॲव्हरेज मिक्स आहे कांद्यामध्ये. गाव कोणता माऊली? 1300 रुपये. कुठला आता कांदा? विल्लोळी. ठीक. 14 पुरा 1400 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? कुठला आपला? ठीक, इल्लोळीचा आहे.
1502.
1502 रुपये. 1502 रुपये झाला मित्रांनो. 1502 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटी चांगली. कुठला आता कांदा? कुठला आपला?
आहेरगाव.
आहेरगावचं. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती. साठवले का बाहेर होता?
साठवेल साठवेल.
चाळीमधला आहे. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला माऊल्या? 1725 रुपये. 1725 रुपये झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा? उगावचं. बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये. याच्यामध्ये मी ॲव्हरेज आहे, मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा आपला? राहू. किती गेला माऊली? किती गेला?
1605.
1625 रुपये. 1625 रुपये. कुठला कांदा? नांदुर्डी. 1930 रुपये. डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आता कांदा? कुठला आपला? तालुका? कळवण तालुक्याचं. बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं बियाणं. ठीक. 1930. हा 1300 रुपये जाईल. खाकी कलरमध्ये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. थोडा गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये. 1300 रुपये. कुठला आता कांदा आपला? ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो आज 1200 रुपयापासून तर 1400 ते 1500 रुपयापर्यंत चालू आहे. आणि हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव मित्रांनो 2200, 2250 आणि निघाल अजून थोडाफार एखादा दोन नग 2400 रुपयेपर्यंत असा एक अंदाज आहे. सरासरी कांदा बाजारभाव 1200 ते 1500 रुपयेपर्यंत. आणि गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गोल्टी असेल तर गोल्टा क्वालिटी जी 1000 ते 1200 रुपयेपर्यंत चालू आहे. आणि मीडियम क्वालिटी गोल्टी ती चालू आहे 500, 600, 700 रुपयेपर्यंत. खादीचे बाजारभाव मित्रांनो, खाद चालू आहे 500 ते 600 रुपये. चांगले चांगल्या खादी जाऊ राहिल्या. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय परिस्थिती आणि कांद्याची काय परिस्थिती मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. उद्याच्या येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.